हुशार, बुद्धिमान व स्वतःचा स्वाभिमान जपणारे लोक कमी बोलतात असे आपल्याला अशा लोकांशी संबंध आल्यावर लक्षात येते. आपल्याला पण या लोकांसारखेच कमी बोलायला शिकले पाहिजे असे वाटणे स्वाभाविक आहे. परंतु हुशार व बुद्धिमान लोक फक्त कमी बोलत नाही तर मोजक्या शब्दात व मुद्द्यावर बोलतात. त्यांचे बोलणे प्रभावी असते. त्यांच्या या सवयीमुळेच ते जीवनात यशस्वी होतात. प्रभावी बोलणे म्हणजे काय? प्रभावी कसे बोलावे याबाबत आपण माहिती घेऊया. प्रभाव म्हणजे एखाद्यावर किंवा एखाद्या गोष्टीवर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडण्याची आपली शक्ती. तर जेव्हा तुमच्या बोलण्याने एखाद्या व्यक्तीवर किंवा घटनेवर परिणाम होतो त्याला प्रभावी बोलणे किंवा प्रभाव पाडणारे बोलणे असे म्हणता येईल. एखादा यशस्वी माणूस, उद्योजक, नेता, प्राध्यापक इत्यादी लोकांकडे प्रभाव पाडण्याची शक्ती असते. त्यामुळेच ते त्यांची भूमिका व्यवस्थित पाडू शकतात. त्यांच्या बोलण्यामध्ये लोकांचे मन वळविण्याची शक्ती असते. प्रभाव ही अशी गोष्ट आहे जी आपण बालपणातच शिकतो. कुटुंबामध्ये, मित्रांमध्ये, शाळेमध्ये बरीच मुले अशी असतात ज्यांच्या बाजूला नेहमी मित्रांचा गराडा असतो. अशी मुले जिथे जिथे जातात तिथे तिथे आपला प्रभाव सोडतात. ही नैसर्गिक देणगी असते, परंतु ही एक कलासुद्धा आहे व ती आत्मसात करता येते. आपल्याला जर ही कला शिकावयाची असेल तर पुढील माहिती तुमच्या नक्कीच उपयोगी येऊ शकते. तुम्हाला सर्वप्रथम संभाषण कौशल्य शिकावे लागेल. मोठ्या गोष्टीचे थोडक्यात विश्लेषण करणे शिकावे लागेल. आपण जे बोलणार आहोत त्यातला महत्त्वाचा मुद्दा काय आहे हे विसरून चालणार नाही. तुमचे बोलणे मुद्द्याला धरूनच असले पाहिजे व बिनमहत्त्वाच्या व अवांतर गोष्टी टाळल्या पाहिजे. बोलताना तुमचा आवाज मर्यादित म्हणजे फार कमी किंवा फार जास्त नको. तुमच्या मताशी समोरची व्यक्ती सहमत नसेल व वाद होण्याची शक्यता असेल तर तुम्ही नम्रता व संयम टिकविला पाहिजे व वाद वेळीच टाळला पाहिजे. प्रभावी बोलण्यासाठी समोरच्या व्यक्तीचा तुमच्या बोलण्यावर विश्वास बसेल असेच वर्तन तुम्हाला करावे लागेल, कारण तुमच्यावरचा विश्वास उडाला तर तुमच्या बोलण्याला काहीच अर्थ राहत नाही. तुमचे बोलणे प्रभावी होण्यासाठी तुम्हाला बोलण्याची स्पीड एकसारखी ठेवावी लागेल, म्हणजे तुम्ही फार हळू किंवा स्पीडने बोलणे टाळावे. अशा छोट्या छोट्या गोष्टी विचारात घेऊन बोलण्याची सवय केली तर आपले बोलणे प्रभावी होऊ शकते.
कोणत्याही कामाची सुरुवात बोलण्याने होते व तुमचे बोलणे प्रभावी असेल तर सुरुवातीलाच तुम्हाला यश मिळेल व तुमचे अर्धे काम झाले असे आपण म्हणू शकतो.